या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Maharashtra शासनाकडून चौथे महिला धोरण राबविले जात आहे. यानुसार आता मुला-मुलींच्या नावासमोर वडिलांबरोबर आईचे देखील नाव लावले जाणार आहे. अजित पवार यांनी याबाबत बारामतीमध्ये भाष्य केले आहे. या धोरणानुसार आता मुलांच्या नावापुढे अगोदर आईचे आणि नंतर वडिलांचे नाव आणि मग आडनाव लावले जाण्याबाबत तरतूद केली जाणार आहे. या निर्णयाबाबत महिला वर्गातून शासनाचे कौतुक होईल असे दिसते. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या नेतृत्वाखाली चौथे महिला धोरण आणले जात आहे, ज्याला मंत्रिमंडळाने मान्यता दिली. फार बारकाईने हे धोरण आणले गेले असून याआधी मूल जन्माला आल्यानंतर त्याच्या नावापुढे वडिलांचे नाव लावले जायचे. मुलाचे नाव, वडिलांचे नाव आणि शेवटी आडनाव लावले जायचे. पण आता नवीन निर्णयानुसार इथून पुढे मुलाचे किंवा मुलीचे नाव, मग आईचे नाव, त्यानंतर वडिलांचे नाव आणि शेवटी आडनाव लावले जाईल. ABP C वोटर्सच्या सर्वेनुसार राज्यात लोकसभेच्या निवडणुकीत महायुतीला 18 ते 21 तर महाविकास आघाडीला 26 ते 28 जागा मिळण्याचा अंदाज.
फक्त राहण्यासाठीच नव्हे तर गुंतवणुकीसाठीही सर्वोत्तम असा ओपन प्लॉट प्रकल्प. श्री राजशेखर बिराजदार नगर, तुळजापूर रोड, Solapur. संपर्क 7770000109.
सोलापुरातील जुनी मिल कंपाऊंडवर सुरू असलेल्या मॅचकॉन प्रदर्शनाचा आज शेवटचा दिवस. नागपूर DCC बँकेत 150 कोटींचा घोटाळा केल्याप्रकरणी 5 वर्षांची शिक्षा झालेले काँग्रेसचे आमदार सुनील केदार यांची आमदारकी झाली रद्द. राज्यात आणखी 8 दिवस राहणार थंडी. सोलापूरचे तापमान आले 15 अंश डिग्री सेल्सिअस इतके खाली. भारतीय महिला क्रिकेट संघाने ऑस्ट्रेलियाविरुद्ध कसोटी सामना जिंकून 46 वर्षात पहिल्यांदाच नोंदवला इतिहास.
ST स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील 2 BHK luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क 9623388000. साईट व्हिजिट 8208638374. साईटचा पत्ता प्लॉट नंबर 1, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
अयोध्येतील राम मंदिराच्या उद्घाटनाची जोरदार तयारी. 30 डिसेंबरला विमानतळाचे पंतप्रधान मोदी करणार उद्घाटन आणि करणार रोड शो. लोकसभा निवडणुकीपूर्वी राज्यातील झेडपीमध्ये असलेली शिक्षकांची 21,000 पदे भरली जाणार. 23 जानेवारी रोजी उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये होणार नाशिकमध्ये ठाकरे गटाचे महाशिबिर. आज ख्रिसमस अर्थात प्रभू येशूचा जन्मदिवस. या निमित्ताने Solapur शहरात चर्चमध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन. 1998च्या बॅचमधील 200 माजी विद्यार्थ्यांनी मिळून मुंबई IITला दिली 57 कोटी रुपयांची देणगी. मराठा आरक्षणासाठी सर्व शक्ती पणाला लावली, देवेंद्र फडणवीस यांची माहिती. मात्र मनोज जरांगे पाटलांनी उपोषण करू नये असे मांडले मत. राज्य मागासवर्ग आयोगाची पुण्यात बुधवारी होणार बैठक. फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात राज्य सरकारला अहवाल सादर केला जाणार. नाताळच्या सुट्टीमुळे पंढरपूर, अक्कलकोट, तुळजापूर या ठिकाणी देवदर्शनासाठी भाविकांची तुफान गर्दी. देशात 24 तासात आढळले 656 कोरोनाचे नवे रुग्ण, तर सध्या आहेत 3742 सक्रिय रुग्ण.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829644422. पत्ता 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
महिलांनी अमृता फडणवीस यांना रोल मॉडेल माना. देवेंद्र फडणवीस केस कापायलाही त्यांना विचारूनच जातात, पुरुषोत्तम खेडेकर यांची प्रतिक्रिया. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडी किमान 35 ते 40 जागा जिंकेल, सी वोटर्सच्या सर्वेवर संजय राऊतांचा दावा. भारतीय प्रवाशांसह 303 प्रवाशांचं विमान फ्रान्समध्येच रोखलं. मानवी तस्करीचा आरोप, तब्बल 3 दिवसांनी विमान रवाना होणार. मलायकासोबतच्या घटस्फोटानंतर 6 वर्षांनी अभिनेता अरबाज खान चढला बोहल्यावर. वयाच्या 56व्या वर्षी गर्लफ्रेंड शुरा खानसोबत बांधली लग्नगाठ.
साऊथ सुपरस्टार प्रभासच्या सालार चित्रपटाला मागे टाकत बॉक्स ऑफिसवर दिसली शाहरुख खानची जादू. डंकी चित्रपटाने केला 100 कोटींचा टप्पा पार.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
न्यायाधीशालाच बलात्काराच्या खोट्या गुन्ह्यात रोवले. 3 निवृत्त पोलीस, 2 IPS अधिकाऱ्यांसह 5 अधिकाऱ्यांविरुद्ध कारवाई. Marathi आणि यूपीचे लोक हे दूध आणि साखरेसारखे, काही जण यात मिठाचा खडा टाकत आहेत, उद्धव ठाकरेंची भाजपवर टीका. नाशिकमधील चांदवड येथे स्फोटकाने भरलेला ट्रक जप्त, जिलेटिनच्या कांड्या आणि 8 लाखांचा मुद्देमाल हस्तगत. मनोज जरांगे छत्रपती संभाजीनगरच्या रुग्णालयात दाखल, छातीत त्रास होत असल्याने उपचार सुरू, डॉक्टरांनी दिला विश्रांतीचा सल्ला. कोल्हापुरात आरोग्यमंत्री तानाजी सावंतांच्या ताफ्याला किरकोळ अपघात, ज्योतिबाला जाताना आरोग्यमंत्र्यांच्याच ताफ्यात रुग्णवाहिका नाही.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.